किती तारखेला मच्छी पकडायची आहे?
19, 20, 21.
म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
रविवार.
मित्रांनो, याच महिन्यात 19, 20 आणि 21 3 दिवस लगातार मच्छी पकडायची आणि मच्छीचा टायमिंग आहे सकाळी 7 ना, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, म्हणजे एवढा टाइम मच्छी पकडण्याचा राहणार आहे.
सकाळी.
आणि महत्वाची सूचना सर्वांना की जितकी लवकर येशील तितकी मच्छी चांगली आणि मोठी भेटेल चांगल्या दरात. आणि आता मच्छीचा रेट जाणून घेऊया. जिताड्या माशाचा काय रेट आहे?
700.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कुठल्याच मच्छी पकडण्याच्या रिलेटेड नाही, तर ही एक जाहिरात म्हणून व्हिडिओ समजा. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे इन्फॉर्मेशन मी देईनच, कारण का जे आपले aagri Koli लोक मच्छी खातात त्यांच्यासाठी एक खुश खबर आहे आणि खूप मोठी खुश खबर आहे. कारण का बेलपाडा गावामध्ये यावर्षी म्हणजे दर दोन वर्षातून मच्छी पकडली जाते आणि ही मच्छी आहे मित्रांनो बेलपाड्यातील सर्वात मोठ्या आगराची. तर मित्रांनो, ज्यांचा आगर आहे त्यांचं नाव आहे शशिकांत अनंत पाटील आणि त्यांचा हा बेलपाडा गावातला सर्वात मोठा खाऱ्या पाण्याचा आगर आहे. आता तुम्हाला आगर दाखवतो एकदा, बघा ये बाजूला उभा राहा, तुम्ही इथून बघू शकता आगर एकदम खूप मोठा आहे, नजर पण नाही आपली पोचत एवढी मोठी, एवढा मोठ्या इलाक्यामध्ये त्यांचा खाऱ्या पाण्याचा आगर आहे. आणि तुम्ही पाणी बघू शकता, सगळी झिट्टा बिट्टा टाकली आणि खूप मोठी मोठी पण मच्छी आहे याच्यामध्ये. आता आपण पुढे जाऊ आणि जाणून घेऊया कुठल्या दिवशी कुठल्या तारखेला याच्यातली मच्छी काढणार आहोत. तर चला भेटू पुढं. तिथपर्यंत इंस्टाग्रामची लिंक येत असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा, इंस्टाग्रामचा ID शोधा आणि नक्कीच तिथं फॉलो करा. तिथं तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट येतील. आणि ही व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बघू आता पुढे. त्याला दाखव. तर मित्रांनो, फायनली आपण आलोय त्या आग्रावर बेलपाडा गावातल्या आणि सध्या मालक आपल्या समोर बसले, तुम्ही बघू शकता. बाबा, नाव सांग एकदा.
आनंद गणपत पाटील.
बेलपाडा गावचा हा आगर आहे, सर्वात मोठा आगर आणि मालकीन इथं बसल्यान तुम्हाला आता दाखवतोय. किती तारखेला मच्छी पकडायची आहे?
19, 20, 21.
म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार.
रविवार.
मित्रांनो, याच महिन्यात 19, 20 आणि 21 3 दिवस लगातार मच्छी पकडायची आणि मच्छीचा टायमिंग आहे सकाळी 7 ना, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, म्हणजे एवढा टाइम मच्छी पकडण्याचा राहणार आहे.
सकाळी
आणि महत्वाची सूचना सर्वांना की जितकी लवकर येशील तितकी मच्छी चांगली आणि मोठी भेटेल चांगल्या दरात. आणि आता मच्छीचा रेट जाणून घेऊया. जिताड्या माशाचा काय रेट आहे?
700.
700 रुपये किलो जिताडा. आणि त्यानंतर तांब मासा, लाल
600. ताम नाही, ताम वडा 600.
तांब आणि वडा, म्हणजे मोठ्या साईजची तांबच भेटेल बहुतेक, 1 किलोच्या पुढेच असेल साईज. 600 रुपये वडा आणि तांब माशाची. आणि सकला मासा, सकला मासा 400.
400.
आणि तिलापी इंग्लिश मासा आणि डोलेट आणि चरबा ही मिक्स मच्छी आहे
आणि डोलेट पण 400 वाटत.
400.
हा, आणि
आणि तिलापी आणि मासा न चरबा 300.
नाही, 300.
अशा प्रकारचा रेट आहे. तुम्हाला स्क्रीनवर पण मी मित्रांनो टाकेन, स्क्रीनवर तुम्हाला सगळी माहिती येत असेल मच्छीचा काय रेट आहे. आणि तारीख लक्षात ठेवा, जानेवारी 19, 20 आणि 21 याच महिन्यात. खुश खबर आहे, सगळ्यांनी ही व्हिडिओ आपल्या मच्छी खाणाऱ्या सगळ्या नातेवाईकांना शेअर करा, कारण का मोठी मच्छी आहे.
आणि वंशी मावरा पण, वंशी मावरा सुकवायला जरी पाहिजे असला तर 100 रुपये किलोशी देऊ मी.
म्हणजे बोईट मावरा, बोईट मच्छी जर पाहिजे असेल ना चांगल्या साईजची, कोणाला सुकवासाठी किंवा विकासाठी जरी पाहिजे असेल ना तरी इथं 100 रुपये किलो, 100 रुपये किलोने इतकी सस्ती तुम्हाला कुठंच नाही भेटणार. आणि एकदा बघून घ्या, अगर तुम्हाला दाखवते पहिले त्यांची मंडळी बघा, ही बघा सगळी लाजतान. छोटा मालक बघा, नाव सांग गुड्डा, परत सांग.
अर्णव शशिकांत पाटील. अर्णव शशिकांत पाटील.
अर्णव शशिकांत पाटील उर्फ गुड्ड्या. ही बघा त्यांची सगळी फॅमिली, सगळी लाजतान. बोलताव काय? कायच नाही बोलाव. पार्टी करताना तिथं बघा मच्छी भाजतान.
तुमचा कौल आहे.
तर हा बघा मित्रांनो, आपल्या इथं ड्रोन नाही ना तर ड्रोन शॉटने दाखवला असता तुम्हाला का किती मोठा आगर आहे. तरी पण तुम्ही इथं याल ना तेव्हा तुम्हाला समजायला बघायला तर भेटेलच. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जितका लवकर येशील ना तितकी तुम्हाला चांगली मच्छी भेटेल आणि गर्दी पण थोडी कमी असेल. लेट आला तर इथं इतकी गर्दी असते ना, मच्छी भेटायला जाम मुश्किल असतं. मच्छी सर्वांनाच भेटत नाही असं नाही, पण लवकर आला तर तुमचाच फायदा आहे. मी जर लोकेशन map location भेटली तर लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकीन. तुम्हाला पत्ता असेल जासई बेलपाडा, उरण बेलपाडा बोलला तरी कोण पण तुम्हाला सांगेल. दास्तानाच्या इथून बेलपाडा गावामध्ये रस्ता आहे, तिकडनं आल्यावर डायरेक्ट वल्डेश्वर ना, देवाचं नाव काय आहे? वल्डेश्वर देव. म्हणजे तुम्ही मंदिर विचारलात ना, शंकराचा मंदिर ना, शंकराचा मंदिर विचारलात ना वल्डेश्वर देवाच्या इथे, तरी पण तुम्हाला तिथनं कोण पण आरामात इथं घेऊन येईल. तर बघा मित्रांनो, अशी प्रकारची होती इन्फॉर्मेशन आजची. पण मी मागच्या 2 वर्ष अगोदर, मी जवळजवळ इथं 4 वर्षापासून येत होतो, पण व्हिडिओ 1 वर्ष मागच्या फेरीला 2 वर्ष अगोदर पकडले ना, तेव्हापासून मी इथं मच्छीचे युट्यूबवर व्हिडिओ टाकायला लागलो. तेव्हा काय जास्त माहिती नव्हतं. मच्छीची साईज बघा तुम्हाला बघायला भेटेल. मागच्या 2 वर्ष अगोदर पकडलेली मच्छी आहे ना, ती मी तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोटोच्या माध्यमातून दाखवीन. त्या हिशोबाने तुम्ही या तयारी करून. तुम्हाला रेट पुन्हा एकदा सांगतो बघा मी. तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा मी मच्छी पकडण्याची तारीख सांगतो.
जानेवारी महिना 19, 20 आणि 21, 19/1/2024, 19 तारीख, 20 तारीख आणि 21 या 3 दिवशी शुक्रवार, शनिवार, रविवार चांगला खाण्याचा दिवस आहे. बेलपाडा गावामध्ये तुम्ही या सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत प्रत्येक दिवशी 3 दिवस मच्छी पकडण्यात येईल. आणि जिताडा माशाचा रेट इथं 700 रुपये किलो, तांब मासा 600 रुपये किलो, वडा मासा 600 रुपये किलो, डोलेट चरबा आणि सकला मासा 400 रुपये किलो, तिलापी मासा म्हणजे काला मासा, खाऱ्या पाण्याची मच्छी सांगतोय तुम्हाला मित्रांनो, इथं प्युअर खाऱ्या पाण्याची मच्छी आहे. तिलापी मासा इथं तुम्हाला म्हणजे इंग्लिश मासा, काही काहींच्या इथं फंटूस बोलतान, काला मासा बोलतान, भरपूर नाव आहे. तो 300 रुपये किलोनी मासा आहे. सगळी मिक्स प्रकारची मच्छी तुम्हाला भेटेल. बोईट मासा कोणाला सुकवण्यासाठी पाहिजे असेल तर 1 किलो 100 रुपये असा रेट आहे. तुम्ही सुकवा ना तर काय पण करा, ती तुमची मर्जी आहे. पण तुम्हाला इतकी इन्फॉर्मेशन देतो मित्रांनो, जर तुम्ही लवकर आला तर तुम्हाला मच्छी पकडण्यापासून एकदम ताजी मच्छी नाही बोलणार, डायरेक्ट जिवंत मच्छी पाण्यातून पकडून देऊ. सर्व लोक ताजी बोलतात पण आम्ही ताजी नाही, डायरेक्ट ताजीचा एक स्टेप वरचा डायरेक्ट जिवंत मच्छी पकडून देऊ, पूर्ण जिवंत. आता तुम्हाला इथे तर मित्रांनो या बघा टाइमपास छोटे पोराई चिंबोऱ्या पकडल्यान. या कायच नाही चिंबोऱ्या, एवढ्या मोठ्या आग्रान भरपूर चिंबोऱ्या असतील. तर तुम्हाला पाहिजे चिंबोऱ्या विकायच्या ते दिवशी नाही ना भेटतील त्याच.
रास निघतील.
रास भेटतील.
बाबा चिंबोरे.
चिंबोऱ्या या वर्षी जास्त पकडल्या नाही, आता अशीच जस्ट आम्हाला माहिती आली. जर चिंबोऱ्या पाहिजे असतील तरी पण तुम्ही येऊ शकता, पण आल्या आल्या सांगून ठेवत जा का मला चिंबोऱ्या पाहिजे, त्या हिशोबाने तुम्हाला चिंबोऱ्या ठेवता येतील, ठेवून इथं नक्कीच तुम्हाला देऊ. तर आता बघा ही व्हिडिओ इथपर्यंतच होती मित्रांनो, जास्त काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये देता नाही आली कारण का घाई गडबडीमध्ये व्हिडिओ बनवत आहोत. पण तारीख लक्षात ठेवा 19, 20 आणि 21, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर येत असेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.